नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहणार आहोत आवळ्याची अशी छानशी रेसिपी, ज्यात आपण गोड, आंबट, तिखट आणि मसालेदार आवळ्याचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि ते छान पाण्यात धुवून 2-3 वेळेस धुवून त्याला आपण वाफवून घेणार आहोत. मी एक कढई घेतलेली आहे. कढईत चाळणी ठेवून आपण हे सर्व आवळे छान असे स्टीम करून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटासाठी. बघू शकता मी आवळे ठेवलेले आहेत. आता त्यावर झाकण ठेवून साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी मी वाफवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे त्यासाठी लागणारे मसाले. तेव्हा आपल्याला लागणार आहेत मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, गूळ, साखर, हिंग, सुंठाची पूड, मेथीदाणे, बडीसोप, ओवा, जिरे मोहरी, काळं मीठ. हे सर्व मसाले मी 1 टीस्पून घेतलेले आहेत आणि साखर 1 छोटी वाटी आणि गूळ तेवढाच. तुम्हाला साखर किंवा गूळ आणखीन जास्त वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकतात, किंवा तुम्हाला ते फक्त साखरेत किंवा फक्त गुळात करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. चला बघूया आपले आवळे तयार झालेले आहेत का, वाफून झालेले आहेत का बघून घेऊयात. छान असे आवळे वाफून घेतलेले आहेत, बघू शकतात त्यामध्ये क्रॅक्स पडलेले आहेत. याचाच अर्थ आवळे छान शिजलेले आहेत. तर आपण त्याला थोडंसं थंड करून त्याला छान असं सोलवून त्यातले बिया बाजूला करून घेऊया. आवळे छान थंड झालेले आहेत, त्यातले आपण बिया वेगळ्या करून घेणार आहोत. बघू शकता किती छान असे शिजून झालेले आहेत. बिया वेगळ्या करून छान वेगळे करून घेतलेले आहे. आता आपण तेल घेणार आहोत. तेल गरम करून जवळपास 2 टेबलस्पून तेल मी घेतलेलं आहे आणि त्यात आपण मसाले टाकून घेणार आहोत, जेणेकरून मसाले तेलात छान असे भाजले जातील, कच्चे पण राहणार नाही. मेथी टाकलेली आहे मी, मेथी दाणे, बडीसोप, जिरे मोहरी, आणि ओवा मी तेलात छान असं परतून घेणार आहे, जेणेकरून त्याचा सुगंध त्यामध्ये उतरून जाईल. बघू शकता आता छान
आता
मसाले तडतडत आहेत. लागलीच आपण थोडंसं जरा हलवून घ्यायचं आहे त्याला आणि त्यात आपल्याला आवळे टाकून घेणार आहोत. मसाला छान भाजून झालेला आहे. चला तर आपण आता त्यात आवळे टाकून घेणार आहोत. आवळे टाकून घेतलेले आहेत. लगेचच त्यात थोडंसं हिंग, हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असे आत्ताच परतले जातील. हिंग टाकलेला आहे, थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं, पण लक्षात घ्या आपल्याला थोडं काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ दोन्ही, त्यासाठी दोन्हीचा जवळपास अंदाज घेऊन आपल्याला करावं लागेल टेस्टनुसार. हळद टाकलेली आहे मी. आता त्याला छान परतून घ्यायचं आहे. हळद ऑप्शनल आहे खरं तर, पण त्यानं छान असा रंग येतो म्हणून छान परतून घ्यायचं आहे. जवळपास 2 मिनिटं आपण आवळ्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात साखर आणि गूळ टाकणार आहोत. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आवळ्याला. आता आपण साखर टाकणार आहोत. जवळपास एक छोटी वाटी साखर मी टाकलेली आहे आणि तेवढंच गूळ मी घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त गूळ किंवा फक्त साखर वापरूनही हे लोणचं करू शकता. साखरेनं जरा त्याच्यामध्ये छान असा ग्लेज येतो म्हणून मी टाकलेला आहे. आता मी गरम मसाला टाकत आहे. गरम मसाला एक स्पून घेतलेला आहे आणि सुंठपूड टाकून घेतलेली आहे, लाल तिखट. आता या सर्वांना एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आत्ताच त्याचा छान असा कलर आलेला आहे. आत्ताच किती टेम्पटिंग वाटत आहे ते. व्हिडिओ किंवा रेसिपी आवडल्यानंतर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही करून पाहिलात का ही रेसिपी आणि कशी वाटली ही रेसिपी. बघू शकता छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरेचा पाक, गुळाचा पाक त्यामध्ये मुरून जाईल. 2 मिनिट झाकून आपण त्याला ठेवणार आहोत. 2 मिनिटं झाल्यानंतर बघू शकता छान असं साखरेचा पाक, गुळाचा पाक आतमध्ये मुरलेला आहे. जवळपास खूप छान असा कलर आलेला आहे. आपण असं बघून घ्यायचं की त्याला एक तार आलेली आहे की नाही. आलेली आहे. मग आपण गॅस बंद करू शकतो. आवळ्याचं लोणचं झालेलं आहे.
रेसिपी आवडली असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बघू शकता आता आणि सर्व करून घेतलेली आहे. आणि thank you for watching.